संविधान संरक्षण समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज विविध मागण्यांसाठी जोरदार घोषणा देत पदाधिकारी कार्यकर्त्यांचं निदर्शनं करण्यात आली यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयातील निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे यांची शिष्टमंडळानं भेट घेऊन लेखी मागण्यांचं निवेदन दिलं दिलेल्या निवेदनामध्ये बौद्धगया येथील महाबोधी बुद्ध विहार ट्रस्ट मदील, अन्य धर्मियांना हटवून बौद्ध महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात द्यावं अशी मागणी करण्यात आली आहे न्याय मिळाव्या यासाठी ही मागणी करण्यात आली आहे यावेळी बाबा हातेकर दीपक कुमार साळवे हेमंत मदाने श्रीकृष्ण बेडसे प्रभाकर खंडारे रत्नशील सोनवणे सुभाष जाधव काशिनाथ शिंदे भगवान वाघ अनिल दामोदर हर्षवर्धन आखाडे राजेंद्र डोढरे आदी उपस्थित होते सध्या भारतामध्ये या मनुवादी युरेशियन ब्राह्मणांनी प्रत्येक इतर धर्मियांच्या धार्मिक स्थळामध्ये मंदिर शोधण्याचा प्रयत्न आहेत यापूर्वी यांनी मस्जिदींमध्ये मंदिर शोधलं आता बौद्धांचं तेराशे वर्षापूर्वी प्राचीन सम्राट अशोकापासून कालावधीपासून जे बोधगया बुद्धविहार महाबोधी या ठिकाणी ब्राह्मणांनी आपला अवैधरित्या कब्जा केलेला आहे आणि ते एकोणीसशे एकोणपन्नास एको ला ब्रिटिश कालीन कायद्याचा आधार घेत आहेत बाबासाहेबांनी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास ला संविधान या देशाला सुपूर्द केलं त्यावेळी भारतीय संविधानामध्ये भारताच्या प्रत्येक धर्म जाती प्रजाती यांना आपलं अभिव्यक्ती स्वातंत्र्य असावं म्हणून संविधानाच्या पंचवीस सव्वीस आणि सत्तावीस या कलमामध्ये धर्म स्वातंत्र्य प्रचार प्रसार पूजा अर्चा यांचा देण्यात आलेला आहे त्यानुसार प्रत्येक धर्मियांचे धार्मिक स्थळ हिंदूंच्या धार्मिक स्थळामध्ये हिंदूच पुजारी असतो त्यांच्या ट्रस्टीमध्ये हिंदूच असतो मुस्लिमांच्या धार्मिक स्थळामध्ये पुजारी मौलावना मुस्लिमच असतो त्याचप्रमाणे बौद्धांच्या धार्मिक स्थळामध्ये पुजारी हा बौद्ध भिकूच असला पाहिजे परंतु ह्या मनुवादी युरेशियन ब्राह्मणांनी या ठिकाणी मंदिर आहे म्हणून कब्जा करून ठेवलेला आहे अवैधरित्या जो कायदा बनवलेला आहे त्या एकोणीसशे पन्नासच्या संविधानानुसार हा एकोणीसशे एकोणपन्नासचा चा कायदा न सांगता रद्द होतो या अवैधरित्या कब्जा केलेल्या महाबोधी बुद्ध विहाराला मुक्त करून ते बौद्ध संघाचे भिकुल संघांना सुपूर्त करावे म्हणून आमचं धुळे जिल्ह्याचे संविधान समिती भारतीय बौद्ध महासभा समाज बहुत, संस्था संघ बौद्ध विहार पुरोगामी संघ शक्ती राष्ट्रशक्ती पुरोगामी विचार मंच भारतीय कम्युनिस्ट मार्क्सवादी कम्युनिस्ट अशा आम्ही अनेक सामाजिक राजकीय समाजवादी पक्ष फुले विचार मंच असे बहुजन समाज पार्टी अशा सर्व सामाजिक संघटनांनी देशाचे राष्ट्रपती महामहीम यांना हे कायदा रद्द करावा बुद्धविहाराचा कब्जा ब्राह्मणांच्या हातून मुक्त करून ते भिक्षू संघांना अर्पित करावं म्हणून आम्ही निवेदन देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत ब्युरो रिपोर्ट माझा महाराष्ट्र न्यूज धुळे